रसिक श्रोतेवृंदाला वंदन करून स्वतंत्र भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दलितांची मने फुलवणारा धननी, त्यांच्या उत्तुंग कार्याचा परिचय करून देण्याचा माझा अल्पसा प्रयत्न. खरोखरच रत्नागिरी जिल्हा रत्नांची खाण ठरला. अखिल मानवजातीला मार्गदर्शन करणाऱ्या महापुरुषांना रत्नागिरीने आपल्या कुशीत जन्माला घातले. लोकमान्य टिळक, न सुधारणा मात्याचे अध्वर्यू रानडे, साने गुरुजी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांसारख्या पृथ्वीच्या मोलाची कर्तृत्वाने, हिमालयाच्या उंचीची आणि ज्ञानाने, बुद्धीने समुद्राच्या खोलीची रत्ने रत्नागिरीने भारतास बहाल केली. चौदा एप्रिल अठराशे ब्याण्णव रोजी मनाने, शरीराने आणि बुद्धीने भीम असणाऱ्या भीमाचा जन्म झाला. एल्फिन्स्टन कॉलेजातून हा भीम इसवी सन एकोणीसशे तेराला बी ए झाला. त्याच्या बुद्धिमत्तेची चुणूक सज्जनांच्या नजरेत भरावयास वेळ लागला नाही. दादा केळुसकरांसारख्या दलित कैवाऱ्याने बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड यांची भेट घालून घालून पुढील शिक्षणासाठी आंबेडकरांची रवानगी अमेरिकेला केली. कोलंबिया विद्यापीठात एम ए पदवी संपादन करून the problem of the rupee या प्रबंधाला जागतिक कीर्ती मिळवून दिली. जागतिक कीर्ती मिळालेला हा भीम हिंदुस्थानात प्रतिष्ठेला लायक लायक ठरला नाही, कारण काय तो अस्पृश्य आहे. ज्ञानवान माणूस हा धगधगता निखारा असतो. ज्ञानवान माणूस हा धगधगता निखारा असतो. संवेदनशील मनाला अपमानाचा लवलेशही नको असतो. आणि तसे काय घडले तर मात्र त्याच्या विचारांचा स्फोट अतिशय तीव्र स्वरूपात होतो. जुने जाऊ द्या मारणारा गुन्हे जाळून किंवा पुन्हा टाका, जुने जाऊ द्या मारणारा गुन्हे जाळून किंवा पुन्हा टाका असं सांगूनही तो नवनिर्माता बनतो. अस्पृश्य समाजातील एका बॅरिस्टरची जर ही अवस्था, तर खेड्याखेड्यात राहणाऱ्या माझ्या बांधवाचे काय हाल होत असतील या विचाराने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्पृश्योद्धाराच्या कार्याकडे वळले. आठ कोटी अस्पृश्यांना कुत्र्या मांजरासारखा वागवणारा तुमचा हा हिंदू धर्म हा धर्म नसून खोटारडा आहे असे त्यांनी ठणकावताच एकही हिंदू आपली बाहू आखडून हिंदू धर्माचे समर्थन करावयास पुढे जाऊ शकला नाही. आंबेडकर म्हणजे ज्ञान आणि ज्ञान म्हणजे आंबेडकर. ते खऱ्या अर्थाने ज्ञानपिपासू होते. उदंड आत्मविश्वास, स्वमत प्रतिपादनाची रोखठोक शैली, दीर्घ व्यासंग, विषयांचे सार्वगामित्व, नवीन वैज्ञानिक दृष्टिकोन आणि अखंड निर्भयता या गुणांनी त्यांनी हिंदू धर्मातील वर्णव्यवस्थेवर प्रखर हल्ला चढविला. अखंड मानव जातीला समतेचा, दयेचा आणि शांतीचा संदेश दिला. अस्पृश्योद्धाराच्या विधायक कार्याची सुरुवात म्हणून इसवी सन एकोणीसशे वीस साली मूकनायक नावाचे पत्र काढले. इसवी सन एकोणीसशे चोवीस साली बहिष्कृत हितकारणी संस्थेची स्थापना केली. वसतिगृहे, वागणूक सुधारणे, वाचनालये, सांस्कृतिक केंद्रे, अभ्यास मंडळे, अस्पृश्यातील दुर्गुण नाहीसे करणे यासाठी हितकारणी कार्यरत होती. यासाठी हितकारणी कार्यरत होती. वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी हितकारिणीतर्फे महाडच्या चवदार तळ्याचे पाणी हरिजनांस चाखायास दिले. काळाराम मंदिरात प्रवेश दिला. अंधार होता नशीब ज्यांच्या, अंधार होता नशीब ज्यांच्या, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार, तुम्हीच देशाला तुम्हीच देशाला संविधानही दिलं. तुमचे मानावे किती उपकार, तुम्हीच देशाला संविधानही दिलं दिलं. बाबासाहेबांच्या नावाचा जय जयकार करतो, कारण त्यांनी केलेले महान कार्य. बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन आपणा सर्वांसाठी खूपच प्रेरणादायी आहे.
प्रेरणादायी आहे. जगावं कसं, लढावं कसं, संघर्ष संघर्षातून घडावं कसं आणि वादळासमोर उभं राहावं कसं हे त्यांनी स्वतःच्या कृतीतून जगाला दाखवले. दीन दीनदलितांच्या कलवा उद्धारा केले जीवाचे रान, दीनदलितांच्या उद्धारा केले जीवाचे रान, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ते, लिहिले भारतीय संविधान. केला चौदा त्याचा सत्याग्रह, मनुस्मृतींचे केलं केले दहन, केला चौदा त्याचा सत्याग्रह, मनुस्मृतींचे केले दहन. अशा या महामानवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझ्या मनापासून नमन, मनापासून नमन. कारण डॉक्टर बाबासाहेब यांच्या नावाचा अर्थ पाहिला तर या महामानवाची आपल्याला कल्पना आल्याशिवाय राहणार नाही. बा म्हणजे बाणेदार स्वभावाचे, बा म्हणजे बारकाईने अभ्यास करणारे, सा म्हणजे साधक बौद्ध धर्माचे आणि हे म्हणजे हेतू सर्वसामान्यांच्या विकासाचा व ब म्हणजे बदल म्हणजे बदल ब ब म्हणजे बदल समाजात घडवून आणणारे. माणसाच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास सहवासात सहवासात अधिक काळ व्यतीत करून शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. याची याची जाणीव त्यांनी आपल्या समाजाला करून दिली. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश त्यांनी आपल्या बांधवांना दिला आणि म्हणूनच त्यांना व त्यांच्या या महान कार्याला माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.
K S.